आपल्या दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचार सभेला उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रचंड संख्येने उपस्थित महायुतीचे कार्यकर्ते बाप भगिनी आणि पत्रकार मित्रांनी तारखेला ही लोकसभेची निवडणूक होती ही निवडणूक फक्त एका मतदारसंघाची नाही तर ही निवडणूक या देशाला विकासाकडे नेणारी आहे ही निवडणूक देश घडवणारी आहे ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आणि म्हणून

राहुल शेवाळे खासदार आणि म्हणून गेले दोन वर्षांमध्ये बाबा प्रचंड बांधले गेले दोन वर्षात महायुतीने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम गेले पन्नास साठ वर्ष या काँग्रेस ने हे देशाला मागे नेण्याचे काम केलं अधोगतिका घेण्याचं काम केलं आज आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा या देशामध्ये दे। बॉम्बस्फोट होत होते घोटाळ्यांची मालिका दिसत होती परंतु दोन हजार चौदा नंतर एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केली नाही याच कारण या देशाला लाभलेलं मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदीजी यांच्याद्वारे आता भारत मजबूर नाही हा भारत मजबूत आहे मजबूत आज भारत बोलतो आणि जग हलतो जग ऐकतो प्रकार परिवर्तन या देशामध्ये आपण पाहतोय आज मी सकाळी वाराणसीला होतो आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांचा उमेदवारी अर्ज करायला या ठिकाणी जाण्याचा योग मला मिळाला त्या भागातली जनता अतिशय आतुरलेली पाहिले की कधी एकदा मतदान करतो आणि नरेंद्र मोदीजीना भरघोस मताने निवडून देतो याची वाट पाहता असं काम मोदीजी केलंय राहुलजी आपण वाराणसीचा घाट वगैरे सगळं पाहिलं आपला काशी विश्वेश्वर अतिशय मी स्वतः गेलो तिकडे एक अमुला त्या ठिकाणी पाहायला मिळाला सगळीकडे विकासाची गंगा या देशभरामध्ये दे आपण पाहतोय आज राम मंदिराचा विषय राहुल शेवाळजी गेले राम मंदिराचं स्वप्न आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न तुमचं आमचं करोडो राम भक्तांचं स्वप्न तीनशे सत्तर कलम हटवण्याचं स्वप्न हे कुणी पूर्ण केलं हे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वप्न पूर्ण केलं आणि म्हणून आपण जाहीरपणे म्हणतो जय श्रीराम जय जय श्रीराम श्री याच कारण आज आपल्याला आपल्याला गौरव आहे आणि तीनशे सत्तर कला हटवताना राहुल गांधी म्हणाले खून फुलकी नद्या व्हायंगी बॉम्ब फुटेगे काय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी असा कार्यक्रम केला की कोणी होश्मीर हा मंडलमध्ये आपला या देशाचा अविभाज्य भाग आज आपल्या देशाबरोबर तो झोडला गेला आज तिथेही विकास होतोय तिथेही प्रगती होते तिथेही प्रकल्प होतात आणि म्हणून या देशामध्ये गेले दहा वर्षांनी महिला भगिनीत आहेत मोदीजी नेहमी सांगतात की महिलांना माझा नमस्कार सांगा त्यांना सांगा सात वाजता मतदान करा सकाळी उठून आपल्या परिवाराला तयार करा नाश्ता करतो जेवतो व जेवल्यावर थोडा आराम करतो असं बिलकुल करू नका तुम्हाला हे माहिती आहे की महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदीजींनी घेतलेले निर्णय महिला सक्षमीकरण बेटी बचाओ बेटी पडाओ लखपती दिदी ड्रोन दिदी आपल्या सरकारने लेख लाडकी लखपती योजना काँग्रेस आता म्हणते आम्ही एक लाख रुपये महिलांना देऊ अरे मायुती सरकारने ती, ती योजना सुरू देखील केली बचत गटाला आपण मानधन वाढवलं आणि आज या देशातलं नवीन संसद भवन झालं त्या संसद भवनामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तुम्हाला माहित आहे महिला पहिला निर्णय घेतला महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा आता पुढच्या वेळेला व्यासपीठावर बाकी लाईन पुढे त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे ही निवडणूक देशाची ही देशाच्या विकासाची निवड देश घडवणारी निवडत आणि म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की आज राहुल शेवाळेजींनी गेले दहा वर्ष केलेलं काम आपल्या समोर आहे या ठिकाणी सातत्याने मी नगर विकास मंत्री असताना ते सातत्याने पाठपुरावा करत होते सोसायटीचं काम पूर्ण करा किरण ओम आशा किरण सोसायटी असेल मुक्तीनगर असेल म्युन्सिपल कर्मचारी वसाहत असेल म्युन्सिपल अधिकारी बिल्डिंग असेल गाव पॉलिसी असेल गाव मैदान असेल हे सारे योजना असतील सातत्याने त्यांचा धोसा होता सातत्याने त्यांचा प्रयत्न होता की माझ्या सारे इसारे नकडलेले प्रकल्प पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लागले पाहिजे नगरविकास मंत्री असताना मी नियम बदलले तिने माझ्या मध्ये अनेक केले केले कायदे कोणासाठी असतात कायदे लोकांच्या हितासाठी असतात लोकांना घरं देण्यासाठी असतात आणि म्हणून या सर्व योजना ज्या रखडलेल्या लोकांना भाडं मिळत नाही लोकांनी ना आत्महत्या केल्या काही लोक का मरून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मुंबईकर मुंबईकर करून फक्त मतांवर त्यांच्या डोळा करणारे आम्ही नाही आणि म्हणून हे सर्व एसआरएचे प्रकल्प रखडलेले प्रकल्प हे मार्गी लावण्याचं काम हे सरकार करणार आहे आणि म्हणून आपण एम एमआरडी एम डी सी या सर्व ज्या संस्था आहेत आपल्या त्या संस्थांच्या माध्यमातून आपण हे प्रकल्प जे आहेत हे टेकवण करतोय आणि याचा पुनर् पुनर्वसन करण्यासाठी मग एफ एसआयमध्ये काय बदल आहे रिडेव्हलपमेंटच्या नियमामध्ये काय बदल आहे हे देखील बदल करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे काही लोकांना भाडं मिळत नाही या संस्था ज्या आपल्या सरकारी आहेत हे त्यांना भाडं देतील आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करतील मुंबईकर मुंबई त्या बाहेर फेकल्या त्याला पुन्हा मुंबई आणण्याचं काम आपलं सरकार करेल आणि त्यासाठी आपल्याला राहुल शेवाळे यांच्या पाठीशी शेव बनायच म्हणून मुंबई निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे एकच अवयव उठवायचं मुंबई लपकट सुरक्षा मुंबई कुणी तोडू शकत नाही मुंबई मुंबई आहे ही बाळासाहेबांची मुंबई आहे ही आता महायुतीची मुंबई आहे मुंबईमध्ये तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष काय केलं सत्ता बोग आज आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय घेतला मुक्त मुंबई सगळे कॉन्फ्रिटचे रस्ते आपल्याला करायचे दोन वर्षात मुक्त मुंबई सुशोभीकरणाचं काम सुरू आहे मी आता येताना बघितलं बाळासाहेब ठाकरे आपला जवा सुरू आहे आज आपण या ठिकाणी मुंबईला खऱ्या अर्थाने ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात जगभरातले लोक येतात आणि त्यांना मुंबई आणि आपल्या मुंबईकरांना मुंबई जशी पाहिजे तशी मुंबई करण्याचं काम आपण करतोय आज कोळीवाड्यांचा प्रश्न आहे तर कोळीवाड्यांचा पुनर्विकास हे सगळे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत त्यावेळेस राज ठाकरे साहेब सांगित आपण सगळे होता हे रिडेव्हलपमेंटच्या प्रकल्पात प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी राहुल शेवाजींनी प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी आपल्याकडे केली मी या ठिकाणी सांगू इच्छितो रिडेव्हलपमेंटला जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी सरकार दूर करेल प्रीमियम कमी करेल नियमात बदल करेल कायद्यामध्ये जी शुती देईल परंतु हे सर्व प्रकल्प जे आहेत हे ज्यांचे कुणाचे लागेबांधे आहेत त्यांना आता ले ले या ठिकाणी मनमानी करता येणार नाही शेवटी सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी आणि देवेंद्रजी आता अजितदा सोबत आहे यांनी ठरवलं की मुंबईचे सगळे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे मार्गी लावायचे आणि बेघर झालेला मुंबईकर या मुंबईकराला स्वतःचा हक्काचं घर या ठिकाणी द्यायचं बाळासाहेबांचं स्वप्न होत चाळीस लाख झोपडपट्टी वाचायला मोफत करत नाही तेव्हा लोक हसत होते काय होणार कसं होणार परंतु आपल्याला मी सांगतो हे सरकार बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आहे बाळासाहेबांच्या विचारावर चालणार सरकार आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आहे आणि म्हणून आज मी बघतोय की काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले हे आपण आज एका उभाट्याच्या उमेदवारामध्ये त्र्याण्णवच्या स्फोट मधला आरोपी इकबाल मुसा प्रचार करतोय कुठे चाललोय आपण काय करतोय आपण एक, करतो करतो एक देशभक्त आपले आदरणीय मोदी साहेब आणि देशाची बदनामी करणारे राहुल गांधी कोणाला मतदान करणार आपण या देशाचा विचार त्यांनी केला या देशासाठी जीवन समर्पित केलं दहा वर्षात एकही सुट्टी त्यांनी नाही घेतली आणि थोडं उघडायला लागलं थोडा भारत जोडो यात्रा केली की चालले विदेशामध्ये बदनामी देशाची दे, आणि आपल्या प्रधानमंत्री मोदयांची त्यांच्याकडे ना नीती ना नियत ना नेता आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री मोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते सांगतात आमच्याकडे राहतो काय काय एक एक वर्षाचा प्रधानमंत्री करणार काही महापालिका आहे काही जिल्हा परिषद आहे आपल्याकडे एक मजबूत नेता आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी त्यांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये रोशन केलंय आपली अर्थव्यवस्था अकरा पाचव्यावर आणली आता तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार केला जेव्हा आपण विदेशाचं आपल्या मोदीजींच्या बद्दल देशाचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष इतर जगातले लोक अभिमानाने बोलतात तेव्हा आपला ऊर भरून येतो आणि म्हणून आज पाकिस्तानला देखील आपल्या देशाकडे डोळे बटारून बघण्याची हिंमत नाही ती केवळ मोदीजींमुळे मोदीजींमुळे पूर्वी आपल्या सैनिकांची मुलगी छाकून पाकिस्तान मध्ये घेऊन जात होते एवढी घेऊन होती त्यावेळेस आपले प्रधानमंत्री तिकडे जाऊन एक मजबूत एक कमजोर सा भारत आहे याच दर्शन घडवायचे पण आजचे आपले मोदीजी पुलवामाचा बदला बालाकोट मध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन करणारे आपले मोदी भारत आम्ही घुसखे मारेंगे म्हणून आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं आहे यासाठी तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की येत्या वीस तारखेला चारशे बार आपण म्हणतो ना आपकी बार एक बार त्याच्यामुळे चारशे मध्ये आपले शेवाळे पाहिजे ना हातवर करायला आणि म्हणून सगळ्यांनी मला हातोर करून सांगा आम्ही सगळे राहुल शेवाळे यांना अत्यंत मताधिक्याने विजय करणार आणि मोदीजींची हात प्रकट करणार कारण दहा वर्ष त्यांनी या विभागात सेवा केली दहा वर्ष या भागात काम केलं जे आता कोणत्या उमेदवार आहे त्यांना ओळखता तुम्ही बघितलं कधी आपण याला पाहिलं का उदेराबाद त्यांना तसेच पाठवायचे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो बघा ही निवडणूक आहे ही निवडणूक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी निवडणूक आहे आणि आज आपलं मताधिक्या म्हणून मोदीजी काय सांगतात आपलं मतदान वाढलं पाहिजे टक्केवारी वाढली पाहिजे मी हा प्रयोग केला कोल्हापूर आणि हत्नंगले या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगितलं इतर आपल्या हातात दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात देखील चौथ्या टप्पा पण झाला त्यात पण मतदान झालं आणि म्हणून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी तुम्हाला जागरूक करायचं आहे मतदाना केंद्रावर रांग आहे जाऊ दे नंतर करतो असं करू नका सकाळी सात ला आरक्षण दिलंय पुढच्या वर्षी तुम्ही इकडे येणार मागच्या पुढं त्यामुळे आता या राहुल सेवाने मताधिक्य ना तुमची जिम्मेदारी आहे आणि म्हणून तुमचं मतदान करा आपल्या परिवारातल्या लोकांना तयार ठेवा आणि सकाळीच आपले मतदार उठून आपल्या सर्व भागातल्या लोकांचं मतदान झालं पाहिजे जे बाहेरगावी आहेत ते सुटीवर आहेत त्यांनाही बोलवा आपल्याला एक एक मत महत्वाचं नाही तर राहुल शेवाळे ने एवढून निवडून येणार आहेत माझ्या एका मताने का होणार असं करता नाही तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे तुमचं एक मत देशाचा विकास घडवणार आहे तुमचं एक मत नरेंद्र मोदीजीना प्रधानमंत्री करणार आहे राहुल शेवाळजीना मत म्हणजे मोदीजीना मत धनुष बाणाला मत म्हणजे मोदीजीना मत महायुतीला मत म्हणजे मोदीजीना मत आणि धनुष्य बाणातलं आहे दोन हजार चौदाला काय होतं धनुष्य बाण होत ना दोन हजार एकोणीस ला काय होत दोन हजार चोवीस ला काय मग खरी शिवसेना कोण आणि समजत काय निशंग आहे माहीतच नाही कोणाला त्यामुळे आता येत्या वीस तारखेला धनुष्यबाणातून असा वर्षाव करा मतांचा की ती मशाल मिधून साप संपली पाहिजे आणि धनुष्यबाण राहुल शेवाळे मताधिक्याने विजयी झाले पाहिजे आज आपली एवढी मोठी फौज आहे आज शिवसेना आहे भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रवादी आहे मनसे आहे आरपी आहे पवाडेगट आहे आटोलेगट आहे रासप आहे मराठा महासंघ आहे अरे कोण आहे लवली कंतर आहे सेना आहे अरे एवढे सगळे एकत्र आल्यानंतर समोरच्या डिपॉझिट राहता कामा डिपॉझिट गुल झालं पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे आणि चार तारखेला गुलाल जरायला मी पुन्हा आपल्या मध्ये येईन हे आपल्याला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय yeah, श्री yeah, yeah, yeah.